आमदार गोपीचंद पडळकर समर्थकांकडून शिंदे सेना उमेदवाराच्या प्रचाराच्या गाडीची तोडफोड. SANGLI जिल्हा परिषद निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये भाजपा आणि शिवसेना शिंदे गटामध्ये जोरदार वादावादीचा प्रकार घडला आहे आणि यातून आमदार गोपीचंद पडळकर समर्थकांकडून शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवाराच्या प्रचाराच्या गाडीची तोडफोड करण्यात आल्याचा प्रकार घडलेला आहे. आटपाडीतील तालुक्यातल्या विभूतवाडी येथे हा प्रकार घडला आहे. शिवसेनेच्या उमेदवार विद्याताई मोटे यांचा प्रचार करणाऱ्या गाडीवर पडळकर समर्थकांनी हल्ला केला आहे. आटपाडीच्या निबवडे जिल्हा परिषद गटातून भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांच्या वहिनी माधवी पडळकर निवडणूक लढवत आहेत, तर त्यांच्या विरोधात I R S अधिकारी सचिन मोटे यांच्या पत्नी विद्या मोटे निवडणूक लढवत आहेत. आणि या प्रचारादरम्यान विभूतेवाडी येथे माधवी पडळकरांची सभा सुरू असताना शिंदे सेनेच्या उमेदवार विद्याताई मोटे यांच्या प्रचाराची फिरणारी गाडी आली. त्यावेळी पडळकर समर्थकांनी आवाजावर आक्षेप घेतला आणि यावरून वादावाद होऊन पडळकर समर्थकांनी शिंदे शिवसेनेचे उमेदवार विद्याताई मोटे यांच्या प्रचाराच्या गाडीची तोडफोड केली आहे. Bureau report S B N Marathi, Sangli.